मतदार संघातील विकास कामांसाठी नेहमीच कटिबद्ध असल्याचे झेडपी सदस्य मार्सेलिना वाज यांनी सांगितलं त्या केसरवाड आणि कुरपावाडा या दोन वाड्यातील खुल्या जाग्यांच्या विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्यात बोलत होत्या वाज म्हणाल्या की मागील तीन वर्षात झेडपी निधीतून मी कुठ्ठाळी मतदारसंघात अनेक विकास कामे केली आहेत नागरिकांच्या विश्वासाबद्दल मी आभारी आहे त्यांनी पुढे सांगितलं की लोकांनी आगामी झेडपी निवडणुकीसाठी त्यांचं नाव सुचवलं तर त्या पुन्हा निवडणूक लढवतील वाज यांनी अधोरेखित केले की ही कामे स्थानिकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवतील फॅमिलीजांनी प्लॉट्स घेतलेले असतात आणि ही डेव्हलपमेंट हा केली आणि त्यानंतर कितलशो गोष्टी जात गेल्य ज्या प्रमाणे परिषद जिल्हा परिषद पंचायत कोणी गव्हर्नमेंट काम करत ऑलवेज प्लॅनिंग जे करतात त्यांना ओपन स्पेस म्हणून दोघतात आणि ती ओपन स्पेस इतल्याच दवरता की थंयसर लोक येतो तांकां खंय तरी विरंगळ करपाक आपल्याला जागो भोंवपाक बसपाक बसपास मनशांक सगळ्यांक आनी ह्यो ओपन स्पेस टावन प्लॅनिंगच्या याच्या प्रमाणे जातात आनी ती किती एरिया त्या प्रमाणे वन तर दवरची पडटा त्या प्रमाणे आमी हांवें आणि आनी ती त्या प्रत्येकाक त्याचा उपयोग जाय पण शेवटी खर्च जाल्यार ज्यो गोष्टी लागतात जातकच जातात लाल पडून आम्ही हे ओपन स्पेसचे डेव्हलपमेंट केल्या काम के हे <coughs> कामाक जायते वर्सां ते आशेताले हिंग डेव्हलपमेंट हिंगा एक संधी सगळ्या जाणटे कोणाक हिंग बसप हिंगा पास करपाक सो तांचे एक मन आशिले ते आज शांत झाले मिर्सिरा मॅडम जिलाचे ते काम घेऊन फुडाकार घेऊन हे काम केला आणि केलोसी केलोसी गावात जायती मॅडमिन कामां आणि जिलाचे जसे सांगपाक गेल्या वॉर्ड नंबर टूवांत ते साखो केला वॉर्ड नंबर थ्रीन रिटर्निंग वॉल केला तसं एक रस्तो केला वॉर्ड नंबर फोरात घोळिवाड्यात एक के रस्तो केला आणि आज हे काम चालू केला तेच भाषेन वॉर्ड नंबर फायफातू त्या एक रस्तो केला वॉर्ड नंबर सिक्सात त्यांनी पेवसाचा रस्तो केला आणि वॉर्ड नंबर सॅव्हनात निकतोच आज पेवसाचे काम सुरू झालं असा सो हा मॅडमीक देव बरे करू म्हणता इतली वर्षा आली की काहीच डेव्हलपमेंट ना काहीच ना आणि सामके आमकां जी जाणटी कोण असा तेंका बसपाक जागो नाशिल्लो सो so, आयज मनात इतली खुशी जाता की आमची जी मॅडम मर्सियेना ही आज आमचं एंटनी सर आ, आमची पंचायत मेंबर सगळे यांच्यानी आमकां बरं सपोर्ट देऊन आयज इनॉग्रेशन केले मनातल्यान आमकां खुश दिल्ले सगळे लोकांच्या वाटेतल्यान आम्ही थँक्यू म्हणतात रायदो वेलवाडो कुलपावाडो जायती काम केले सो so, ही कामा इन अ शॉर्ट स्पेन असा बेगीन फास्ट झाले आी पर्सनली फॉलो अप केले असा सो त्या so, मॅडमीक जायते नॉलेज रिगार्डिंग दीस वर्क्स एन ऑल सो so, शी नोज फ्रॉम हेड टू टो आणि न्हू न रोड लागून मॅडमीन हेल्प केला सो so, कित्याक इंगा जायते मेस जाताले आणि आता रोड रिक्वायर्ड असलो पे, पेवर रोड रिक्वायर्ड असलो किती हिंगा सायडीन जायती नेबर रावत आणि माझ्या नावान आणि माझ्या पंचायती नावान आणि या आख्या मॅडमीक आयज देव बरे करू म्हणतात जयती प्रॉब्लम जाताले हिंग ओपन स्पेस तेंकते बशेन फंक्शन करू मेन सो हा ते माझ्या हातीन गेले आणि जय पोलीच पेंटिंग ते हे आहो करू असं त्यांना एनओसी लाव मे उरले पेंटिंग आणि आयज ते हांवें ते झेडपी ते काम घेतलेलं असा आणि दोन वर्ष झाली हांव तेंची प्रोग्राम येता त्यांचा नवरात्री प्रोग्राम जाता ती टायम पेंडल घालून आणि हे करून ते प्रोग्राम कोत्ताय सो जाय एक त्यांपमेंट काम हे करून तो एरिया करून तेंगे ते फंक्शन करपाक भुरग्यांक पासून खेळपाक आणि आयज ते सक्सेस आसा आनी आणि म्हाका दिसता हे बेगीन काम कम्प्लीट जावन तेंक ते हे करपाक फटले आज आम्ही खुर्पाडा वाड वाड्यान असा आणि आज हा फाउंडेशन स्टोन घातलेलो असा फेवज आमचे आणि त्याचे एस्टीमेट सेव्हन लेक्स असा पहिले सुवातेर हा आमच्या सरपंच तसेच सरपंच आमचे सोसी आमचे आमचे आसा डेप्युटी सरपंच असा जॉन आणि आमचा पंच मेंबर असा फ्रान्सिस आणि आमच्या गावचे सगळे लोक असा थँक्यू म्हणत किया आणि स्पेशली हा आमच्या पंच पंचायतीची कमिटी थँक्यू म्हणत कि्या त्यांचे हे नसताना माझ्यान केसले काम करू जायना त्यांच्या बरं म्हाका रेझल्यूशन जाय किती काम त्यांच्यानी सांगले शिवाय ते हे करू मेळना सो आयज हे काम घेतलेले असा आणि ते काम हिंगा सगळे लोक लागी जायते लोक राहतात त्यांड गरजेचे हा कि समके पावसांळशीक उदो देत मला क्लिन झाले जात ते आज काम घेल्या हा तीनच वर्ष बाय इलेक्शन झालेलं तीनच म्हाका मेले आणि तीन वर्सां भीत जाय तो काम केले आता हा तुम्हाला माझी एस्टीमेट किती तो सांगतो पण सध्या म्हाका किती फंड तो हाय समको हंड्रेड पर्सेंट सगळं हे केल्लो असा यूज करून हा लोकांक जाता ते बोला पवार आता आता केले ते बशेन पंचायत सांगला आमच्या जयती काम आम्ही देडशीच्या गावांनी के केले म्हणून सगळ्या गावांनी केली हा कामं किती लास्ट टाइमू लोकांनीच डिसईड केले आणि हे फाटीक हा लोकां बारा रावतले आम्ही हेच कामच कर लोकां लोकां बारा रावतले लोकांनी समज माझे नाव सजेस्ट केले जे मुखार टिचरा जु, जु, चिंतले